तर टेबल जोडाचं काम चालू आहे गणपतीसाठी.
आता आता विनायक मालिका शूट करायला रावेला व्हॅल्यू पाहिजे
कुठं विनायक म्हणला
हम्म
पाणी टाकला म्हणून लगेच निघला स्क्रू.
टेक्नॉलॉजी आहे, नवीन टेक्नॉलॉजी आहे.
इथं दोन आहे ना, तिथं किती आहे?
आमचा बटन काय चालू होत नाही फॅनचा. आणि एक आमचा एक पंखा काढला आणि आता एकच पंखा आहे आणि त्याचं बटन पण नाही लागत. क्या ना
अरे त्याची वायर याच्यान टाक आता एक दहा दिवसापुरती.
वहिनी संचा अर्धा डेकोरेशन झाले आणि आमची वहिनी बिझी आहे
बिझी, एकदम बिझी फुल.
ब्लाऊज शिवण्यात. किती दिवस राहिलेत?
दोन दिवस.
माझं भेटतील ना?
बघू.
बघू ना, तुमच्या भरोशावर आहे मी सध्या. तर फायनली आमचं पूर्ण डेकोरेशन झाले.
डन.
कधीपासून करवतास?
चार पासून चार पासून टेबल जोराला एक तास. आणि आमचा दहा दिवस गणपती बसणार आहे, त्यामुळे तुम्ही सर्वांनी आमच्या गणपतीला या, गणपतीचं दर्शन घ्या.
सर्वाई गणपतींना या.
Bye bye.
Hello everyone, तर तुमचं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवरती. आमचा इथं टेबल जोडायचं काम चालू होईल आता आणि हे वरून टेबलचं सामान देतात.
इकडे तिकडे चौकडे हा गजर. गणपती तयारी चालू आहे आमची. ये ना, जाऊ दे.
बारक्याशी हवा टाईट झाले, उचले नाही त्याला.
हे बघ संपल्या
घेऊ मी?
टाकशील
ए बारक्या धर, लवकर लवकर धर. तर टेबल जोडाचं काम चालू आहे गणपतीसाठी.
आता आता विनायक मालिका शूट करायला रावेला व्हॅल्यू पाहिजे
कुठं विनायक म्हणला
हम्म.
स्क्रू काय निघत नाही.
आमच्या पक्का पक्का आडी
खाली पक्का घर.
हो भाई, मचकट बिचकट आहे बघ
तुझं नाही होतं नाही.
आणि टाकले लगेच खोलतं करताय. टेक्नॉलॉजी आमच्याकडे
जा नको आता काय.
तसं नाही रबर घेतो ना.
पाणी टाकला म्हणून लगेच निघला स्क्रू.
टेक्नॉलॉजी आहे, नवीन टेक्नॉलॉजी आहे.
थांब, इथं दोन आहे ना, इथं किती आहे?
आहे सोपा रे बाबा, फक्त प्लाय जाय नुसतं याच्यात, प्लाय प्लाय कट बीट करून टाकलं.
विजा घातला उद्या.
अर्धा टेबल जॉईंट करून झाले, लास्ट तो बाकी आहे जॉईंट करायचा.
वाल घातलं फुगत चालतो भांडी.
हॅलो.
फायनली अर्धा टेबल जॉईंट करून झाले. किती टाइम लागला? ओ किती टाइम लागला?
इथं लागला असेल एक तास.
जास्त
कसा?
एक तास अशी टेबल जॉईन करताना अजून आमचा डेकोरेशन पण जाम बाकी आहे आणि दिवस राहिले आहेत दोनच. आजचा एक दिवस धरून तीन.
धर.
आणि आमचा डेकोरेशनचा सामान मगासपासून यांना सांगून दमलो का हा वाला मधीच आहे, ऐकला नाही कोणी.
गणपती बाप्पा
आणि लगे अण्णा याच्यावर नाव ढकलतं इथून असा का केलास म्हणून.
माझी चूक आहे. This is my mistake.
तुझी होती, तुम्ही लावलेलास मध्ये, म्हणजे तू अनाडी आहेस आता तरी मान्य कर.
Yes.
प्रथमा
आमचा टेबल असा काहीतरी अरेंज केले आहे.
काय बापा?
वंदे तुला हे मोरया.
हे इथं भाजी
आजच्याच होईल का डेकोरेशन?
फक्त डोका फिरला तर हो. टेबल कोण दिला माहिती आहे मला? कोण दिलाय? जिओचा पॅकेट येतो.
जुगाड बघा यांचा जुगाड.
जिओला होतं ना कामाला.
आमचा आजच्या आजच सगळं डेकोरेशन होईल.
बारक्या शिंग वर्षी बारक्या
चिंबी नको आता.
बाहेर कधी आले ते स्वतः नाही ते.
शिंग वर्षी टाकून बांध नाही ते घालायचा.
क्रॉस क्रॉस बरोबर.
नको हाय.
त्याला बांधशी तो बारक्या.
हा तो फाईन बांध पाहिला मेन.
ऐका त्याचा.
गॅप राहील नाही.
जरा सगळं बरोबर आहे. हे पूर्ण बाहेर.
इथे जास्त आहे, अशी टाकायला पाहिजे.
एक काम कर बरं का, थांब. क्रॉस कर त्याला.
उलटी टाक.
उलटी नाही.
वहिनी संचा अर्धा डेकोरेशन झाले आणि आमची वहिनी बिझी आहे
बिझी, एकदम बिझी फुल.
ब्लाऊज शिवण्यात. किती दिवस राहिलेत?
दोन दिवस.
माझं भेटतील ना?
बघू.
बघू ना, हे तुमच्या भरोशावर आहे मी सध्या.
माझा काय पहिले.
काय पण हा, काय पण.
चालेल, देईन ना. नंबर लावून ठेवलेला आहे, पहिला द्यायला.
हम्म.
ओके.
वाईट.
व्हाईट का ब्लॅक?
वाईट, मला वाईट वाटतंय.
नाही, तुम्हाला वाटते त्याला मी तेव्हा बोला नाही.
जर ब्लॅक लावलं ना तर टॅपला व्हाईट होऊन जाईल पूर्ण.
आमचा बटन काय चालू होत नाही फॅनचा. आणि एक आमचा एक पंखा काढला आणि आता एकच पंखा आहे आणि त्याचं बटन पण नाही लागत.
अरे राहू दे आणि असं.
क्या ना,
अरे त्याची वायर याच्यान टाक आता.
काय जमते ना आपल्याला.
एक दहा दिवसापुरती.
अब क्या करेगा तू?
बटन बंद, दुसरा हलका.
तात्पुरता चिकन करायची वायर. फायनलचा फेरा.
आता आला थांब.
अरे हे तू या कर बाकी नाही आला अजून.
आता काय करशील?
मी कशी लावायची सांग सांगणार होता.
सांगतो.
यांचा काहीतरी चालले आता. सगळा डेकोरेशन झाल्याच्या नंतर समजेल कसं होणार आहे कसं नाही.
जराशी आत टाका जरा.
किती
अरे नाही,
एवढे बापा
आत टाक अजून.
आठ टाकू ना.
बाजूबाजूलाच आहे त्यांना. याची किती आत टाक नाही.
नीरज, आज कोण जीतेगा?
हा.
गब्बर जराशी आता.
सांग कोण जिंकल?
पांढऱ्याशी आत टाक जराशी.
बकासूर आहे?
नाही.
नाही ना, मग काय फायदा बघून.
नावाच.
असा बरोबर आहे बघ. थांब, थांब, थांब.
आता एवढा मापान घेऊन टाकायला समजलास? हे बघ अण्णा, हे बघ.
करिअर ब्रेक घेतले दोघाही आता.
गाड्या सुटल्या. कल बघ त्याला कसला. पब्लिक बघ.
मारला मारला.
पब्लिकने वाट लावली सगळे. वा वा. काय एक
जाऊ का?
चार नंबर.
मला वाटलं हेच एक नंबर वाला आहे.
कोण मारला?
चिक्क्या आणि वरचा दर्जा आहे येड्या.
अच्छा अच्छा.
म्हटलं तर मला तसं त्या.
घोडचावाला तिकडे टाकला त्याने.
हो मग चिक्क्या.
अरे त्याला वर केला चिक्काला तो.
आताच वाटतं दोन फेऱ्यात चिक्क्या वर होता त्याला.
हम्म.
ए बरं झाला गे.
मध्येच लागलं.
ये चल. अरे मध्ये असं दिसला असता बकाचा. काम नाही करताय.
अपार कष्ट करताना अपार कष्ट करताना खूप डोका चालवतात ती.
अरे मग आपली कुठं आहे?
आपले तुमच्या धार नाही हो. हे चिक्क नाही या.
नाही राहू दे, धर पहिलं.
धरले.
काय
चिक्काची
आपली कुठं आहे?
नाही भेटणार नाही. काय देवाच्या नाही राहणार आला नाही भेटायची.
शोधली काया.
आता बोलो तू काल रात्री नेली मी इच्छा.
हुशार झाले.
काय बसलो तू काप समोरशी
हां
पण ती आपली उभी नाही बारकी.
बरोबर आहे. धरलं सर ते.
नाही, त्या आपली लहान
पुढच्या वर्षी येऊ द्या, असा डेकोरेशन करीन मी ना तुम्हाला दोघांना नाही फिका पाडला तर बघा.
अरे गप आताच एक कैच्या सांगितलं गुत्तस अक्का डेकोरेशन हो म्हणा कानावाला काय यावर्षी डेकोरेशन बबली करणार होती अक्का तो पण होती काय होती गप.
बस. हा मग होती
अरे तो पंकज बघ लावतो नाही वाजले नाही.
होती पुढच्या वर्षी बघ तू फक्त.
पुढच्या वर्षी तू फक्त बोलायच्या कामाचे आहेस, काय नाही वाचायला जा.
लागलं
पंखा लागला नाही तो.
अरे तू बघ र बघता पुढच्या वर्षी
लागल तो. नाही
नाही लागलं. खोल ना बघ.
बारक्या
लागल.
खुर्चीत काप नाही ठेवून गलीत ठेवून काप
तो लावला.
खाली ठेवून नाही झालं
जाईल का.
तो तिकडे.
काय करता काय माहित.
तो जुना तो.
स्वतःला तर जमन आहे, स्वतः नुसती पेट.
तुझी कशाला चालतय पण हा निस्तीच.
हा बटन.
अरे काप सरळ तू होईल तसा होईल. जुरसा वरती घाली चालत दे कशा आपल्या जुरसा
मराठी नाही असं लागलं. बटन नाही नाही.
बघ इथं नाही लागलं बघ.
I T I केलेला माणूस.
फिटर मी इलेक्ट्रिशियन हो, फिटर नाही.
हां हां हम्म थांब. हा ना भावान्यांचे काय
वीज चाललाय बघ तो.
घ्या चला.
चाल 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 चाल. याला शॉक याला लावतो हात दम इथं.
दर घे हात लाव, लावात लाव लाव.
हा बघ हा बघ म्हणून शॉक बसतो तुझ्या प्रथमा हे बघ, इथं बघ कदर करण बघ करण चालू कामा चालू आहेत सांगा ना.
हम्म.
काठी आहे ना रेडी?
चालू कामा चालू
काठी पण आम्ही रेडी ठेवले. शॉक बिक लागला असा अन्नाच्या जोरान मारायचा ना फटका.
काय गाय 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 बारका ते पक्का द्यायचं.
जात बापू टक्कर कसली
बरोबर पक्कर.
तो शहरा जरा पिलाच आहे बारकोला दे.
कुठं आहे
याला काहीच नाही भेटायचा, कधीच नाही भेटायचा याला टायमिंग व.
कुठं आहे कुठं आहे? अरे कंचा लावलास.
दुसरा बटन आहे.
हा
बदलवला मी
काय रे
नाही.
हे इन्व्हर्टर आहे काय?
इन्व्हर्टर चालू केलास नक्की काय
केला पण
ओके चालू झालं इन्व्हर्टर.
अरे यो बटन त्या फॅनचा आहे, तो फॅन काढलाय.
तो तो इंडिकेटर चालू होता का बंद होता रे?
अरे शेरा बदलवला बोलला नाही. काय चालू
यो यो थांब.
चालूच आहे, चालूच आहे.
याचा यो याचा याचा यो इकडं आहे.
सक्सेस आहे.
मग आता बंद कर,
ए अंकल
हे बंद करतो.
बंद कर नीरज.
अरे त्या पंखावर टाकतो
तो बंद कर.
हा बिचारा नीरज.
आणि आमचं शरीर त्यावर टाक,
पीटर सध्या कन्फ्यूज आहे,
त्याचं शरीर काढ त्या पंखाचं.
केलास बंद?
नक्की कसा करायचा कसा नाही.
हां, गेम इतकं बिघडलेलं आहे आपलं, माहिती आहे बारके. आपण फक्त मेन स्विच बदलवला.
अरे काय केला याचा नाही केला काय तो?
पंखा आमचा चालू झाला.
हे चल बसव, चल बस झाला. पास नाही आला पण दिशा कमी आहे.
आपण सर
चार वच आहे. घे चल, पाव चल पटक्यास. पाव लावतो.
ए
हे घे.
जाऊ दे, तो कर चालू
काय करू चालू
ते घालवतो घालव.
करू.
कर.
आमचा फिटिंग सक्सेसफुली झालेला आहे.
लहान करा ते खालची.
इथं डेकोरेशन झाले आणि सगळे जेवायला बसले. आता बारा वाजतील आणि आमची लाइटिंग लावायचं राहिले फक्त. आणि आता आमचा डेकोरेशन कंप्लीट होईल लाइटिंग लावल्यावर, पण आम्ही तुम्हाला आत्ताने नंतर दाखवू. फायनल टचेस चालू आहेत. पूर्ण डेकोरेशनचा क्रेडिट माझ्या नवऱ्याला आणि बारक्याला जाते, कारण की त्यांनीच दोघांनी केले जास्त तरी. बाकी अजून कोणी कोणी केले मला नाही माहिती, मी तर बिलकुल नाही केला. तर फायनली आमचं पूर्ण डेकोरेशन झाले.
डन.
कधीपासून करवतास?
चार पासून चार पासून टेबल जोराला एक तास.
बाई लावली नाही एक
आणि आमचा दहा दिवस गणपती बसणार आहे, त्यामुळे तुम्ही सर्वांनी आमच्या गणपतीला या, गणपतीचं दर्शन घ्या.
सर्वाई गणपतींना या.
Bye bye.
एक फुलं लावली नाही आता.
ओके मग
ओके, मस्त वाटते.
डन.
डन.
अशा पद्धतीने आमचा मकर संपलेला आहे, तयार झालेला आहे.
अशा प्रकारे आमचा मकर झालेला आहे पूर्ण कंप्लीट.
आता आम्ही जाऊ बिंदास.
What?
अशा पद्धतीने आमचा मकर कंप्लीट झालेला आहे. आता आम्ही धावायला मोकले.
आता बारा वाजल्यात, बघू वहिनींची तर काय चालू आहे. क्या चालू है?
अरे कशी या.
तुम्ही नाचता हो का फक्त ऐकता हो?
मला आवडतं गणपती.
यांचं डेकोरेशन नाही झाला बनवले.
मॅगी बनायची आहे आता.
हे बघ, आहे बघ मॅगी थोड्या टायमात बनवायची आहे. बोलवेन तुला घाबरू नको.
मॅगी बनायची आहे.
ज्याला गरज असेल तो कापेल आणि खाईल.
फोन करू का नको?
हा?
फोन करू का नको?
हा.
आता मला खरोखर सांगा, मला ब्लाऊज भेटेल का नाही?
देईन तुला, कशाला घाबरते?
ती उधर से इशारा आया है ना, बोल रहे साफ साफ.
त्याच्यावर आहे, माझ्यावर आहे.
अरे नको रे.
भेटेल ना? बस दोन आहेत.
ओके, बस दोन आहे बस.
कधी पण बघा निसता फोनान घुसलेला.
मकर बनवायला कोण तू आलतीस काय? आता बोल तू.
हा हा बिचाऱ्या बारक्याने आमचं सकाळपासून जाम काम केलं. अख्खी मकर त्यांनीच बनवले आणि अण्णांनी.
हो हा बरोबर.
बस बस, चल मग पार्टी दे आता.
हम्म.
ती बी पार्टी मकर बनवलं पार्टी.
हा मॅगी खाऊन जा. मॅगी बनवले हा मॅगी खाऊन जा. नको.
अ मगाशी मी बनवली, खाली नाही कोणी. हा परत नाही बनवायचो नाही.
हा, मला आणलीस खावाला?
खाली वीस भरून.
यो मला काय बोलला, जास्त बनव, मी जास्त खाईन.
मग जास्त खाली मी दोन डिश खाला.
मिनी मिनी पक्की मॅगी बनवली, मी तीन हे पाकिट मोठे मॅगी बनवले आणि
मला आलीस
मी बाबा.
बघताय का एवढी मिनी स्वतः नाही खाली तर
काय घेऊन? मला आलीस काय घेऊन? तुम्ही नाही खालीस पण आम्हाला बरोबर खावायला घालायचे.
मिनी तिथं ठेवलेलं आहे आता. याई कोणी कोणी खाली मला पण नाही माहिती त्या.
त्याच्यावर आम्हाला काय म्हणून फायदा नाही.
आता आहे ना मॅगी.
कांदा कापून देता ना प्लीज.
तू आता ना बारके असा
बारक्या एक डान्स.
असा.
पण आजकाल वहिनीला जाम डिमांड आहे, कारण की जोतो वहिनीला फोन करताय गणपती आहेत म्हणून ब्लाउजांसाठी.
काय करणार बाबा, आली या भोगाशी असावे सादर.
बारक्या एक डान्स, एक डान्स.
अगोदर
पबजी खेळूया का?
मी नाही.
अगोदर आराम केला.
तीन नंबर रुक, तीन नंबर रुक, तीन नंबर रुक.
मग ती त्यांच्यासारखी लागतोय, तुम्ही तर बघितलं तरी.
हो मी भारी नाचताय, तुम्हाला दाखवता थांबा.
अय दादाशी सारखी लागतोय.
आमच्या जागरणाला दाखवता तुम्हाला.
अय आमचे माझ्या नवऱ्यासारखी नातं शेव. काय नको सांगू तुला.
कोणतरी पाहिजे का नको? Same same.
आई दादा शेव असं काय ना.
ओ हो जमके पाऊस आलाय. कोण बोलू शकते हिला तीन पोरं आहेत, तीन पोरं आहेत तिला.
ती ती
ए, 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 ए. अरे बिचारी दमल राहू दे. हम्म.
आणि आजचा ब्लॉग आम्ही आता एंड करतोय. आवडल्यास तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा. Bye bye.